बहुजन जननायक बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य उस्मानाबाद धाराशिव यांच्या वतीने जनतेस आवाहन. भारत सरकार व महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध शासकीय योजना शेतकऱ्यासाठी व सामान्य जनतेसाठी आहेत. महिला सक्षमीकरण, सुशिक्षित बेरोजगारासाठी तसेच पर्यावरण संदर्भातील व आरोग्य संदर्भातील विविध विभागाच्या विविध मंत्रालयातील अनेक योजना सामान्य शेतकरी व सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांचे हितसंबंध जोपासण्यासाठी सामाजिक दृष्टिकोन आणि आत्मनिर्भरता बाळगून कष्टकरी, गोरगरीब, वंचित, उपेक्षित सामान्य जनता व गरीब कष्टकरी शेतकरी यांच्या हक्काच्या शासनाने अंमलात आणलेल्या विविध योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवाव्या. त्यांचा हक्क, त्यांचा अधिकार त्यांना योग्य मार्गाने मिळावा. शेतकरी व सामान्य जनता कुठल्याही योजनेपासून वंचित राहू नये. त्यांच्या मूलभूत योजनांच्या आधारे त्यांचे जीवन समृद्ध व्हावे म्हणून गरीब शेतकरी व सामान्य जनता शासनाच्या योजनेपासून वंचित राहतात, याकरिता बहुजन जननायक बहुउद्देशीय सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य उस्मानाबाद धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या कार्याने प्रणित जिल्हा मध्यवर्ती वसंतराव नाईक जयंती समिती विविध योजना घेऊन संस्था आपल्या दारी या मार्गाने सर्व शेतकरी व सामान्य जनतेत जागृती निर्माण करण्याचे धोरण करणार आहे. जिल्ह्यातील कुठलाही शेतकरी व सामान्य माणूस योजनेपासून वंचित राहू नये. त्या योजनेचा त्याला योग्य मार्गाने लाभ मिळावा यासाठी संस्था हे कार्य हाती घेत आहे. समाजसेवक तथा संस्थापक अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर काकासाहेब बाबूराव राठोड, उपाध्यक्ष बालाजी राठोड, सचिव मंगल बळीराम जाधव, जिल्हा मध्यवर्ती वसंतराव नाईक जयंती समितीचे अध्यक्ष विजय खेमा राठोड यांचे हे आवाहन आहे.